C Marathi, चर्चाही होणारच.
नांदणी येथील 1200 वर्षाची परंपरा लाभलेल्या मठातील माधुरी नावाच्या हत्ती न्यायालयाच्या आदेशानंतर गुजरातमधील जामनगर येथील वनतारा प्राणी संवर्धन केंद्रात स्थलांतरित करण्यात आले. या निर्णयामुळे कोल्हापूरसह महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लाखो भाविकांच्या भावना दुखावल्यात. या पार्श्वभूमीवर शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना निवेदन सादर करून या प्रकरणात पक्षाची सर्व ताकद उभी करण्याची मागणी केली. पेटा या संस्थेनं न्यायालयात दिलेली माहिती अपूर्ण आणि दिशाभूल करणारी आहे. माधुरी हत्तीनी केवळ प्राणी नसून लाखो लोकांच्या श्रद्धेचा, परंपरेचा आणि आध्यात्मिक नात्याचा भाग आहे. स्थलांतर हे फक्त कायदेशीर बाब नसून भावनिक वेदनेचा विषय आहे. या अगोदरी कोल्हापूरच्या श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावरील सुंदर नावाचा हत्ती नेण्यात आला होता आणि आता शेडबाळ मंदिरालाही हत्ती संदर्भात नोटीस आल्याचं समजतंय. या घटनांची साखळी सुरू राहिल्यास पश्चिम महाराष्ट्रातील मठ मंदिरांची परंपरा धोक्यात येईल, असं मत जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी व्यक्त केलं. हिंदू मठ मंदिरांचा बुरुज ढासळू नये याकरता आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी वैयक्तिक लक्ष घालून चालू असलेल्या लोकसभा अधिवेशनात आपल्या खासदारांमार्फत आवाज उठवण्यासंदर्भात आदेश द्यावा, तसेच महामहिम राष्ट्रपतींकडे लोकभावना मांडाव्यात आणि सुप्रीम कोर्टाचा आदेश रद्द करण्यासाठी प्रयत्न करून माधुरी हत्तीणीला पुन्हा नांदणी मठात आणण्याकरता आपल्या शिवसेना पक्षाची ताकद उभी करावी, या आशयाचं निवेदन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना देण्यात आलं. विनोद शिंगे, कुंभोज.